श्री स्वामी समर्थ. आज भगवंत स्वतः भक्ताच्या भेटीला आले आहेत. स्वामींचे रूप आज भगवंताचे रूप दिसत आहे. जे कोणी स्वामी भक्त भगवंताची मूर्ती पाहू इच्छिता, भगवंताची प्रतिमा पाहू इच्छिता, त्यांची इच्छा या संदेशाद्वारे पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः स्वामी रूपात तुमच्यापुढे प्रगट आहेत. तुमच्या मनातील इच्छा सांगा, ते सर्व काही भगवंत पूर्ण करतील, यावर विश्वास ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ दिवस आहे. अत्यंत पुण्य प्राप्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाची प्रार्थना करतात, तेव्हा देव त्यांचे आशीर्वाद, त्यांचे दिव्य स्वरूप तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शवतात. याचा अनुभव तुम्ही या संदेश ऐकताना घेणार आहात. तेव्हा हा संदेश देवाची आज्ञा मानून शेवटपर्यंत जो कोणी भक्त ऐकेल त्याला भगवंत ऐश्वर्य, सुख, संपदा, आरोग्य, आनंद आणि काळजी मुक्त करतील, यात काही संदेह नाही. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तेव्हा तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला स्वीकार करा. आता तुझी चिंता दूर करणारा हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत आहेस त्या क्षणापासून तुझ्या जीवनातून त्या नकारात्मक ऊर्जा कायमच्या तुझ्या दूर निघून जातील. तुझ्या मागचे ते कष्ट आणि ती पनवती कायमची निघून जाणार आहे. विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहेत. तुझी भीती विश्वासाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन घडवणार आहे, ज्याची तू कधी अपेक्षा देखील केली नव्हती. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश तुझे जीवन उज्ज्वल व्हावे, तुझे भविष्य खूप काही सुखद व्हावे यासाठी देव कार्य करत आहेत. माझी ऊर्जा तुला सतत प्राप्त होऊन तुझे जीवन समृद्ध बनेल. पुढील आठवड्यात आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा, कारण काही गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतील ज्या तुमच्या जीवनासाठी सकारात्मक परिवर्तन करणाऱ्या आहेत. तुम्ही जर होय म्हणून टाईप केले तर तुमचे आशीर्वाद प्राप्त करा. जर तुम्ही देवावर आणि देवाच्या दिव्य शक्तीवर, भगवंतावर विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासोबत नक्कीच चमत्कार घडणार आहे. तुम्ही फक्त काळजी मुक्त राहा. जर तुम्हीही स्वामींचे संदेश मनपूर्वक स्वीकार केले तर काही काळातच तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी येत आहे. मोठे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. भगवंत सांगतात, बाळा, उशीर झालेला नाही. तुझ्या जीवनात तुला जे काही हवे आहे त्याची योग्य वेळ येत आहे.
तिथून पुढे काही काळात तुम्ही ते देखील प्राप्त कराल ज्याची कधी तुम्ही अपेक्षा किंवा आशा देखील ठेवली नव्हती. पण देवाचे निरंतर येणारे आशीर्वाद आणि तुमचे केलेले चांगले कर्म तुम्हाला ते आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात प्राप्त होणार आहेत. देवाची अनंत लीला आहे. अनंत अफाट आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते मनपूर्वक स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर भगवंता मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझा प्रिय बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, येथून पुढे तुझे जीवन इतके परिवर्तित होणार आहे. ज्या गोष्टींची तू काळजी आजपर्यंत करत होतास त्या गोष्टी सहज तुला प्राप्त होताना दिसून येतील. तुमची उपलब्धी वाढवणार आहे. तुम्हाला ते स्थैर्य, ते आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुमचे सुंदर घर तयार होत आहे. अगदी तुमच्या स्वप्नातल्या घराप्रमाणे देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, तुम्हाला भेटच्या रूपात ते काहीतरी देणार आहेत ज्याच्या तुम्ही प्रतीक्षेत आहात. जर तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात तर आता नकारात्मक विचार करणे थांबवा, कारण वेगवान गतीने देव तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. देव म्हणतात, हा एक अद्भुत महिना असणार आहे ज्यात तुला तुझे मोठे आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेवा, निरंतर देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडपणे सुरू आहे. भगवंत तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात. भगवंताच्या अनंत लीला आहेत ज्या तुमच्यासोबत चमत्काराच्या रूपात घटित होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. येणारे आशीर्वाद तुम्हाला सुखद जीवन, आनंदी क्षण, तुमचे प्रेम आणि त्यातील तुम्हाला सुसंवाद प्राप्त करून देणारे आहेत. कारण तुम्हाला काळजीमुक्त करायचे आहे. तुम्हाला ती काळजी आहे जे तुम्हाला आर्थिक देणे प्रश्न पाडत आहे. पण पुढील येणारा काळ तुमच्यासाठी ते सुखद अनुभव देणारा ठरणार आहे. तुम्ही इतके आर्थिक देणे सक्षम होणार आहात की पुढील काळात तुम्हाला कित्येक वर्ष काही काळजी करण्याची आवश्यकता पडणार नाही. इतकी विपुलता भगवंत तुम्हाला देण्यासाठी आज आले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या उणीवा, तुझ्या कमतरता पूर्ण करणारे आहेत. या काळात तुला जर काही कमतरता भासत आहे तर माझे आशीर्वाद विपुलता भरभराटीने भरलेले तुझ्या दिशेने येत आहेत. चमत्कार होणार आहे. तू शांत रहा आणि आशीर्वाद स्वीकार कर. कर्माला गती देण्यासाठी तू प्रयत्नशील राहा. बाकी सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपून निश्चिंत राहा. देवाचे अनंत कार्य सुरू आहे. तुमच्याकडे काय नाही यासाठी प्रार्थना करा आणि जे आहे त्यासाठी देवाचे आभार माना. धन्यवाद देणे विसरू नका, कारण तुमच्याजवळ देवाने तुम्हाला ते सुद्धा दिले आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. पण आज तुम्ही ते अधिकार, ते आनंद, ते नाते, ते प्रेम आणि ती आपुलकी प्राप्त केलेली आहे. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादावर, देवाच्या चमत्कारावर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला लाईक करा. पुढील काही मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी देत आहे. तुझ्या इच्छा, तुझे प्रेम आणि तुला हवे असलेले आशीर्वाद मार्गात आहेत. बाळा, निरंतर लक्षात ठेव, देवासोबत सर्व काही शक्य आहे. तुम्ही देवाकडे आला आहात तेव्हा आता काळजीमुक्त राहा. कधी कधी कठीण प्रसंग असतात, ते देव सोपे आणि सहज करतो. जे तुम्हाला अशक्य वाटत आहे ते शक्य करून देणारा देवच आहे. देव अशक्यही शक्य करणार आहे. तेव्हा चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा. तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसासाठी देवाशी कृतज्ञता व्यक्त करा. तुमची भीती विश्वासाने बदलण्यासाठी आणि आशीर्वाद देत आहे. तुझ्या इच्छा, तुझे प्रेम आणि तुला हवे असलेले आशीर्वाद मार्गात येत आहेत. जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला भगवंताचा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहे, त्याच्या घरी देव ती दरिद्रता नष्ट करणारे आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ होऊ शकाल. जर हा संदेश तुम्ही त्या खूप काही त्रासलेल्या गरजू व्यक्तींपर्यंत पाठवला तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. जे त्रासात आहेत, जे काही क्लेशात आहेत त्यांच्यापर्यंत हा स्वामींचा संदेश नक्कीच जाऊ द्या. त्यांचे दुःख समाप्त होईल, त्यांच्या जीवनातून काळजी समाप्त होईल. असे आशीर्वाद या संदेशातून ते प्राप्त करून त्यांच्या मनाला समाधान, आनंद प्राप्त होईल आणि तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. स्वामींची, देवाची ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही त्यात नाहून निघावे आणि आपले दुःख सगळं काही विसरून जावे यासाठी या संदेशाची योजना देवांनी तुमच्यापर्यंत पाठवत आहेत. त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. विश्वास असल्यास गॉड is great.
काय टाईप कर. हा संदेश तुझ्या प्रियजनांना शेअर कर आणि सतत स्वामींच्या नामस्मरणात राहा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.